नमस्कार मित्रांनो, आदिवासी विकास विभाग अंतर्गत वसतिगृह आणि स्वयं अशा दोन योजना राबवल्या जातात. तर मित्रांनो, तुम्ही जर स्वयं या योजनेत अर्ज केला असेल आणि त्याचे स्टेटस कशा प्रकारे ऑनलाईन चेक करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन झाल्यावर मित्रांनो, तुम्हाला सर्च बारमध्ये ट्रायबल या प्रकारे सर्च करून त्याला सर्च करायचे आहे. ट्रायबल सर्च केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट इथं swayam.mahaonline.gov.in ही ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ही वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहे, जिथं तुम्हाला वेबसाईटचा इंटरफेस दिलेला असेल. तर मित्रांनो, इथं वेबसाईट ओपन झाल्यावर कशा प्रकारे दिसते आपण इथं बघूयात. तर मित्रांनो, इथं नेटवर्क स्लो असल्यामुळे इथं काही सेकंद थांबायचे आहेत. तर तुमचा नेटवर्क स्ट्रॉंग असेल तर इथं लगेच ही वेबसाईट ओपन होते. तर मित्रांनो, वेबसाईटचा इंटरफेस या प्रकारे दिसणार आहे. ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, आदिवासी विकास विभाग. तर इथं लॉग इन your account, इथं लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि साईडला खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चासुद्धा फिलअप करायचा आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं आपण पटकन लॉग इन ID, password आणि कॅप्चा फिलअप करून घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं लॉग इन ID, password आणि कॅप्चा फिलअप झालेला आहे आणि त्यानंतर इथं लॉग इन हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा डॅशबोर्ड दिलेला असणार आहे. तिथं तुम्हाला तुमचा स्टेटस वगैरे काही सगळं तुम्ही इथं बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं स्टेटस दिलेला असतो. तर मित्रांनो, इथं आपला वेबसाईटमध्ये लॉग इन झाल्यावर तुम्हाला या प्रकारे डॅशबोर्ड दिलेला असणार आहे, जिथं तुम्हाला home, application, know your DBT status, Aadhaar authentication status, food DBT feedback, stationery feedback, parent feedback अशा प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर डॅशबोर्ड इथं दिलेले आहेत तुम्हाला. Academic year 2025-26, application ID, private service name, इथं स्वयं न्यू आहे किंवा रिन्यू आहेत आणि ॲप्लिकेशन टाईपमध्ये इथं न्यू असेल तर न्यू आणि रिन्यू असेल तर रिन्यू हा इथं दिलेला असतो. त्याच्यानंतर स्टेटसमध्ये इथं अप्रूव्ह बाय कॉलेज, म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन हे कॉलेजमध्ये अप्रूव्ह झालेलं आहे. त्याच्यानंतर ते PO ऑफिसमध्ये अप्रूव्ह झाल्यावर तुमचं ॲप्लिकेशन हे कन्फर्म झालं समजायचं. त्याच्या अगोदर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन कन्फर्म झाले हे समजायचं नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं तुम्ही स्टेटस तुमचा बघू शकता. तर मित्रांनो, इथे ॲक्शनमध्ये सुद्धा इथं व्ह्यू फॉर्म, म्हणजे तुम्ही तुमचा फॉर्म भरला आहे त्याची प्रिंट काढायची असेल तर तुम्ही इथं व्ह्यू फॉर्म या टॅबवर क्लिक करून तुम्ही ती प्रिंट डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली व्ह्यू डॉक्युमेंट्स हा ऑप्शन दिलेला आहे. तर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला साहजिकच डॉक्युमेंट्स डाउनलोड करायचे असतील तर तुम्ही व्ह्यू डॉक्युमेंट्स या ऑप्शनवर क्लिक करून तुमचे डॉक्युमेंट्स डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथं स्वयं योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुम्ही या प्रकारे स्टेटस बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या मोबाईलमध्ये स्वयं योजनेचे स्टेटस किंवा हॉस्टेलचं स्टेटस असो ते मोबाईलमध्ये बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.